तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि त्यातल्या त्यात आज व्लॉग नंबर आहे तीनशे सहासष्ट. तीनशे पासष्ट दिवस आपलं चॅलेंज संपलेलं, अजून दोन दिवस आपण व्हिडिओ काढणार. आणि आज आहे संडे, त्यामुळे व्हिडिओ काढायचा आपला बंद आहे, कारण आपण संडे स्पेशल दरवेळेस व्हिडिओ काढतोय. जसं व्लॉग चालू केलं त्यानं उद्या आहे मंडे, तर उद्या अजून एक व्लॉग येणार आहे. फक्त तुमच्या तुमच्या संग माझी लाईफ मी डिस्कस करणार, म्हणजे मी तीनशे पासष्ट दिवस कसं केलं, काय केलं, कुठं मला अडचण आली, कुठं अचिव्हमेंट भेटले. तर मित्रांनो चला आता सगळ्यात पहिला संडे, तर सगळ्यात पहिलं चाललो आपण कुठं, अजून आंघोळ तर नाही केली, तर कटिंग दाढी करायला चाललो. कटिंग दाढी करायला कुठं चाललो तुम्हाला दरवेळेस माहिती आहे की आपण निलेश भैया निलेश भैया जगतापकडे जातो, कुठं स्टँडवर जातो, दुकान आहे. तर आत्ताच एकदा लुक बघून घ्या, नंतरचा लुक आपण तुम्हाला झाल्यावर दाखवणार. चला मस्तपैकी आता हेअरस्टाईल विस्टाईल झालेली, तर मस्तपैकी आता चाललोय दुकानात. दुकानात यायच्या अगोदर आपण कुठं जातो, आई जगदंबेचे दर्शन करायला. तर मित्रांनो पूर्ण बघा कसं भारी कटिंग बिटिंग एकदम मस्त दिसायला लागलं का नाही. तर आज हा संडे स्पेशल व्हिडिओ, तर आज आपण अशा हॉटेलला जाणार आहे. म्हणजे हॉटेल तर एकदम जबरदस्त आहे, पण मी टेस्टला कधी गेलो नाही. बघू आज आपल्याला इन्व्हाइट केलं आहे. तर हॉटेल कुठलं आहे, करमाळ्यातच आहे. फक्त व्हिडिओ बघत राहा. आणि कुणासाठी म्हणजे करमाळा नगर रोड, नगर रोडला जे जात आहेत त्या साईडला एक हॉटेल आहे मस्तपैकी. हे तर कळलेच असेल कुठलं आहे, थंबनेल तुम्ही बघून ओळखलं असेल कुठल्या हॉटेलला चालू आहे आणि कुठलं रिव्ह्यू करणार आहे आपण. तर चला मित्रांनो, सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करा. तर चला मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही येता ना, तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर ही आपण चाललोय आता इकडं जामखेड रोड, आपलं सॉरी नगर रोडला. तर चला
तर मित्रांनो, आपण चाललो आता नगर रोडला. ते जामखेड रोड आणि नगर रोड आहे. नगर रोडला जायचं आपल्याला. तर नगर रोड एकदम सरळ जायचं, कुठंच वळवायचं नाही. तर एकदम सरळ गेलं बघा माझ्या आता. तर तुम्ही ही शाळा तर बघितलं असेल, ही लीड स्कूल आहे छोऱ्या टाउनशिप, जिथं आपली समारा शिकती. तर समारा स्कूल आहे, त्याच्याच पुढं अजून पुढं गेलं की हे साईडला गेले बाबा, तर ही गौशाळा आहे. गौशाळाचे चिटकूनच मस्तपैकी हॉटेल मातोश्री आहे. तर आपण आज इथं आपल्याला इन्व्हाइट केले, तर जाऊया आज, बघूया टेस्ट काय म्हणते. कारण मी तर ऐकलं काय जे अशी वस्तू भेटती म्हणजे जी कुठं करमाळ्याच भेटत नाही. तर पुढे पुढे व्हिडिओमध्ये बघा अशी कुठली ताट आहे जी कुठेच भेटत नाही, फक्त हॉटेल मातोश्रीवरच भेटती. तर फ्रंटचं ॲम्बियन्स बघा आणि गर्दी पण कुठं असते, जिथं क्वालिटी असते तिथं गर्दी असतीच आहे. तर बघू आज जाऊन काय काय. तर आज बघा असे झोपड्या मस्तपैकी, तर टेबल लावलेत मस्तपैकी. वातावरण एकदम खतरनाक आहे. कोकणीला कसं, कोकणला कसं वातावरण असतं तसं वातावरण होतं काल, एकदम लय भारी वाटलं आम्हाला. तर चला मित्रांनो, आपण झोपडीत बसून ऑर्डर देऊ आपले.
लखन, तू इथं आलाय तर तू आता काय खाणार आहेस? मटन, चिकन, मास, व्हेज?
मेनू कार्ड आल्यावर बघणार, मग सांगेन तुला.
कोणाचा फोन येतोय रे तुला सारखं सारखं?
बायकोचं फोन येतोय.
कुठल्या?
बायकोचं कुठलं, एकच बायको आहे मला, दहा दहा बायको.
काय नाव आहे त्याचं?
झाला मिस कॉल आता.
नाही नाही, सांग नाव काय बायकोचा?
दिशा.
अय्यो, एवढं प्रेमाने नाव घेतो दिशाचं. त्याची अंगठी पण घातलीस तू, ती दुसरी अंगठी नाही घातली काळी?
हम्म. हा, ती पडली.
कुठली?
सोनाला दिली रे, सोनाला पॉलिश करायला.
कुठली ती का ह्याची राशीची?
राशीची ती काढून ठेवली, ती खराब झाली.
राशी. मग तू अजून किती किती अंगठ्या आहेत तुला?
हम्म, काय एकच आहे घरी मला, दोन आहेत.
असं वय, लय हसतो ना गालातल्या गालात.
<laughs>
कारण दिशाचा फोन आला, उचलला नाही का?
उचललं की.
कुठे बोलतोय?
ठीक आहे, व्हिडिओ कॉल चालू.
व्हिडिओ कॉल चालू आहे, बघू रे, डोळ्यात दिसत ना.
काय नाही, कट केला.
मित्रांनो, इथं मातोश्रीवर आपण आलेलो, त्यांचा मेन्यू कार्ड बघा, मटन मसाला हे सगळं बघा तुम्हाला. इथं नंबर सुद्धा आहे. हॉटेल मातोश्री, नगर रोड, करमाळा, प्रॉपर प्रॉपरायटर लावंड बंधू. मातोश्री स्पेशल काय आता ही बघूया आपण, हे विचारून बघू याच्यात काय येतं मातोश्री स्पेशल. तर लखन, तू काय खाणार आहे दाद्या?
मेनू कार्ड बघतो सांगतो.
आता दोन मसाला पापड मागवले, जेवण येते, यावंच लागतं. कुठं हॉटेल?
यायला लागतंय मातोश्री हॉटेल.
कुठं?
यायला लागतंय मातोश्री.
आता किती खातोय? दोन मसाला पापड. अजून काय मागवायचंय? अरे खाल्ले,
चालून सांगतो मला, आता एवढं खाऊ द्या, सांगतो.
सांगतो, खातो आणि सांगतो. चला, मासं खाणार आहे का चिकन खाणार आहे रे?
हॅलो, काही चालेल आपल्याला सर.
तो अंडा खा नुसता, अंडा ह्याच्यातला. तर मित्रांनो, माश्यामध्ये बघा, दोन मुंडकं, मासं फ्राय, भात, रस्सा, अंडा, कांदा. चिकन म्हणजे चिकन, रस्सा, सूप, अंडा आणि चपात्या, रोट्या आता आलेत. मस्तपैकी रोट्या बिट्या खायचे. मित्रांनो, लखन मासं खातोय. कुठला तवा आहे ना? आता खातोय मास, नंतर खाणार चिकन. बोल कसं?
तू पैसे लागणार आहे का?
हा, आता काय खातोय? आता काय खातोय?
चिकन.
कुठे यावं लागतंय?
मातोश्री गावरान चिकन.
ही बॉयलर चिकन आहे, गावरान चिकन आहे. आपण गावरान चिकन ताट मागवलं, एक नंबर. मला वाटतं काय आपण एवढं हॉटेल फिरलो, कुठं गावरान चिकन ताट जिथं जिथं भेटलं फक्त बॉयलर्स भेटलं, तर इथं गावरान चिकन ताट भेटतंय.
गावरान चिकन नाही भेटलं तुला.
आणि हो खातोय मास. आता एवढं सगळं संपवतो आणि टेस्ट सांगतो तुम्हाला. मित्रांनो, गावरान चिकन आहे, गावरान चिकन, मास, अंडा. तर सगळ्यात पहिलं अंडा खायचं.
टेस्ट एकदम जबरदस्त, क्वांटिटी सुद्धा भरपूर आहे. क्वांटिटी बघू शकता तुम्ही किती, आपण मोजू. एक, दोन, तीन, चार, पाच, हे सहा फक्त रस्से आहेत, इथं अजून आहेत आठ, नऊ आणि एक मी खाल्लं तर दहा पीस आले टोटल. तर एक नंबर क्वालिटी. तर पुढं तर मित्रांनो काही रस्सा असा आपण हलवायचा, कारण तरी खायचं नाही, कारण आपण जिम बॉय, जिम बॉय कधीतरी खात नाही, तर खालचा खालचा रस्सा घ्यायचा मस्तपैकी. तर रस्सा टाकलाय, भाकरी सुटली, गरम गरम रस्सा आहे मित्रांनो. आह, त्यानंतर काय घ्यायचं, कांदा. क्वांटिटी एक नंबर आहे. क्वांटिटी बघा कसली. पिऊ काही नका पिऊ जा, तिथं जिम चालू आहे माझी, तुला बॉडी दिसत नाही का माझी?
हा.
हो, तुम्हाला जसं माहिती आहे आपलं जेवण भाताशिवाय अपूर्ण आहे. तर आपण आता भात खाणार. रस्सा बघ कसं घेतो इकडे बघ, असं हलवायचं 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 हे घ्यायचं, हलवायचं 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 घ्यायचं, हलवायचं हलवायचं घ्यायचं.
पहिले मोठी रे आकाश.
ही लय अवघड आहे, म्हणून मी काय करतो,
येऊ
तर भात आणि रस्सा असं खायचं, कांदा एक नंबर भात. तर आता रस्सा घेणार लखन, डायरेक्ट घेतो तेल बिल सगळं.
सारखा फॅट फॅट बाजूला सरक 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 सरक, मॅडम को आने दो, सरक, side side please please side, okay thank you.
थोडी तरी घे ना.
लग्न आले जवळ, फॅट बीट वाढन
दिशा काय ना, दिशा तर दिशा पण तेवढंच प्रेम करणार, फॅट जरी वाढलं तर.
काय नको.
बायको आहे ती आता, काय जर डोळा जरी लागला तर बायको आहे ती.
लग्न झालं तरी आपण खाऊ, लग्न झालं तर काय ते तेराच डब्बाच पिऊ आपण.
अरे दिशा, तू कॉमेंट कर खाली, लखन जर डोळा झाला तर तू त्याला सोडून देणार का? कॉमेंट मध्ये येस किंवा न सांग. विचार तुला लखन दिशाला,
आमचे दोन लग्न बी होतात.
मग दुसरं लग्न करायचं आहे तुला? दिशा बघ काय म्हणतो, दुसरं लग्न का दिशा दुसरी? अय
कट.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.